LOKMANYA NEWS DIGITAL MEDIA चॅनलमध्ये आपलं स्वागत. आजची खास आणि दमदार बातमी खात्रीलायक सूत्राकडून प्राप्त झालेली असून ही राजकीय बातमी आहे. Kolhapur आतील राजकारण रंगत होत असताना सध्या महापालिका निवडणुकासाठी प्रमुख पक्षाची एकच धावपळ सुरू आहे. तुल्यबळ, लोकप्रिय आणि विजयाची शक्यता असलेल्या उमेदवारासाठी सर्व पक्षांनी आपले रेड कार्पेट हातरले आहे. राजकीय निष्ठा, विचारसरणी किंवा जुना पक्ष यापेक्षा अधिक महत्त्व आता उमेदवारांची विजय क्षमता याला दिले जात आहे. त्यामुळे पक्षाची रणनीती पूर्ण बदलली आहे. जनतेची सेवा हा मुद्दा बाजूला पडला असून निवडणुकीत यश मिळवणे हीच प्राथमिकता आहे. त्यामुळे लोकशाहीत विचार, तत्व आणि निष्ठा याची जागा व्यवहार, मॅनेजमेंट आणि पॅकेज डील्स यांनी घेतली आहे. उमेदवार बनले हॉट प्रॉपर्टी. महापालिका निवडणुकीची धामधूम सुरू झाल्याने सर्वच पक्षांनी तयारी सुरू केली आहे. मात्र केवळ नारेबाजी, पोस्टरबाजी किंवा जनाधार पुरते न ठरता सध्या कोण बनेगा विनर यावर लक्ष केंद्रित केले आहे. शिवसेना शिंदे गट, भाजप, राष्ट्रवादी शरद पवार गट व अजित पवार गट, काँग्रेस आदी पक्ष तगड्या उमेदवारासाठी सज्ज झाले आहेत. काही ठिकाणी दोन पक्ष एकाच उमेदवारासाठी स्पर्धा करताना दिसत आहेत. स्थानिक पातळीवर काही कार्यकर्ते लोकप्रिय आहेत. समाजकार्य, संघटन कौशल्य, जातीय समीकरण, आर्थिक ताकद किंवा विशिष्ट मुद्द्यावरील जनसंपर्कामुळे काही नेते अपरिहार्य बनले आहेत. या नेत्यांना आपल्या पक्षात खेचण्यासाठी ऑफरचा धमाका लावला जात आहे. त्यातून उमेदवार हॉट प्रॉपर्टी बनल्याचे चित्र आहे. विचारसरणी किंवा पक्षनिष्ठेपेक्षा निवडणुकीत यश मिळवून देणारे चेहरे अधिक प्राधान्यक्रमात आहेत. त्यामुळे जुन्या निष्ठावंतांना कोंडीत पकडले जात आहे. धनदांडग्या उमेदवारांना प्राधान्य. एकीकडे यशस्वी आणि जनाधार असलेले उमेदवार आवश्यक आहेत, पण दुसरीकडे आर्थिक ताकद असलेल्यांना प्राधान्य दिले जात आहे, हेही उघड सत्य आहे. त्यामुळे आता पॉकेट फुल ऑफ डॉलर्स किंवा बॅग भरून मते देणाऱ्या उमेदवारांना आपल्याकडे वळवण्यासाठी पक्षाकडूनच पुढाकार घेतला जात आहे. त्यातूनच तळागाळातील निष्ठावंत कार्यकर्ते दुय्यम ठरत आहेत. त्यांनी कितीही सेवा केली असली तरी त्यांच्याकडे विजयाची खात्री नसेल तर कोण विचारत नसल्याचे वास्तव आहे.
यातून असे स्पष्ट होत आहे, तुल्यबळ उमेदवारासाठी राजकीय पक्षांचे लाल गालिचे, निष्ठावंताची जागा व्यवहार मॅनेजमेंट आणि डील्सने घेतले आहे. यावर आपले मत जरूर कळवा आणि अपडेट राहण्यासाठी नवनवीन ताज्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.